उपासक म्हणलं जातं. है ना, म्हणतो आपण उपासक कोणाला म्हटलं जातं? जो अष्टशिलेचं पालन करतो त्याला उपासक बोललं जातं. म्हणजे पांढरे कपडे घातले म्हणून त्याला उपासक म्हणत नाही. पण उपासक म्हणजे पांढरे तर कपडे कोणी घालतो, अदर लोक घालतात, त्यांना म्हणतात तुम्ही उपासक? नाही म्हणू शकत. का म्हणू शकत नाही? सफेद कपडे कोणी घालू शकते. पण भगवंत म्हणतात, जर माझा उपासक उपासिका वर्ग जो असेल तो माझं बरोबर अष्टशिलेचं पालन करून करून पुढे चालत असतो. जसं की आज आपण त्रिशरण पंचशील घेतलं, काही काही लोक अष्टशील ग्रहण करत असतात, घेतात, भंतेजीला बोलवतात किंवा स्वतः ग्रहण करतात आणि त्या मार्गानं चालण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आज काय केलं आपण? त्रिशरण पंचशील घेतलं. आजच्या दिवशी माझ्याकडून हत्या नाही झाली पाहिजे, आजच्या दिवशी माझ्याकडून चोरी नाही झाली पाहिजे, आजच्या दिवशी माझ्याकडून वाईट विचार नाही झाला पाहिजे, आजच्या दिवशी माझ्याकडून कोणाची निंदा नाही झाली पाहिजे, चाळी नाही झाली पाहिजे, चुगली नाही झाली पाहिजे, व्यर्थ बडबड नाही झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगितलं भगवंतांनी, सगळ्यात मोठं शील जे असेल ते नशापान आहे. मग ते तंबाखू असेल, गुटखा असेल, अफीम असेल, गांजा असेल, हिरोईन असेल आणि अनेक पदार्थ आहेत. म्हणून त्या सेवनापासून आपण दूर राहायला पाहिजे, असं भगवंत वेळोवेळी उपासक उपासिकांना सांगत असतात की जो या मार्गाने चालतो, ऑटोमॅटिक तुमची पुढची पायरी येतेच, काही करायचं काम नाही. आणि जे कधी कधी म्हणतो ना आपण, अरे माझ्यासोबतच का असं होते? आणि कधी कधी आपलं जे परिस्थिती येत असते, म्हणून ज्या वेळेस तुमच्यावर परिस्थिती आली तर कधीही घाबरायचं नाही. भगवंत म्हणतात, मी नाही, भगवंत म्हणतात, मी सांगतो, जो जो त्या मार्गाने चालतो त्याला त्याचा सुखाचा अनुभव येत असतो, त्याला सुखाचा अनुभव येत असतो. मग सुखाचा अनुभव घेण्यासाठी काय करतो आपण? आपण पंचशीलाचं पालन महत्वाचं आहे. जर पंचशीलाचं पालन केलं तर मग कधी कधी आपण एकाच अँगलनं बघतो, अरे माझ्यासमोर कोणाची हत्या नाही झाली, पशुपक्षीची हत्या नाही झाली पाहिजे, त्यानंच बोलतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपल्या चित्ताला, आपल्या मनावर जे काही मळ साचलेली आहे, जे धूळ साचलेली आहे, मग मनावरची धूळ साचण्यासाठी, जे काही साफ करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? एखादी बघिनी आहे, आता तुम्ही किती स्वच्छ भांडे गेले, त्याच्यावर 8 दिवस असेल किंवा अगोदर असेल, तर तुम्ही बघितलं का त्या भांड्याला? नाही बघितलं. पण आजच्या दिवशी का बघितलं की भंतेजी येत आहे की बा आपण साफ केला पाहिजे, त्याच्यात धूळ होती का नाही? साफ केली का तुम्ही घासून? तसंच मनावर मी नेहमी येतो.
चालूच राहते मळ. मग मळ म्हणजे काय? वाईट विचार येतात. तुमच्या मनामध्ये वाईट विचार आल्यानंतर ते मनाला दूर कसं करता येईल? मग मनावर जे काही तुमच्या होत असते, प्रसंग परिस्थिती येत असते, मग त्याला दूर सारण्यासाठी भगवंत म्हणतात, जर तुम्ही स्वतःच्या श्वासावर लक्ष ठेवलं, श्वास येत आहे जात आहे, आणि श्वासावर लक्ष ठेवता ठेवता तुमचं त्याच्यावर लक्ष गेलं, अरे माझं श्वासावर लक्ष गेलं, मग झालं तुमचं कल्याण सुरू झालं. म्हणजे तुम्ही मळ साचणं, जो तुमच्या मनावर होता मळ, तो दूर करण्याचं आपण काम केलेलं आहे. म्हणून भगवंत वेळोवेळी सांगतात की श्वासावर लक्ष ठेवा. आणि तुमच्यावर सांसारिक जीवन जगत असताना तुमच्यावर दुःख बी येईल आणि सुख बी येईल. मग जास्त सुख आलं तर जास्त नाचायचं नाही, मग आनंदीच नाही होत. ठीक आहे, आलं ना आलं, पण ज्या वेळेस त्याचा अनुभव घ्यायचा आपण सुखाचा, अरे माझं हे एवढं आहे, असंच आहे, सर्व सुखाचं. आणि दुःख जर आलं तर त्याच्यात डुबून नाही बसायचं, माझ्यावरच दुःख आलं, माझ्यावरच दुःख आलं. मग हे दोन गोष्टी जर तुमच्यावर दूर करायच्या असतील तर भगवंत म्हणतात, जर तुम्हाला या दोन्ही गोष्टी तुमच्यावर आल्या तर समतेमध्ये राहायचं. समता तर आपल्याला खूप महत्वाची आहे, समतेवर राहतच नाही आपण. जर तुमच्यावर दुःख आलं की लगेच आपण दुःखाच्या अधीन जातो, अरे माझ्यावरच दुःख आलं, माझ्यावरच काय येत राहते, मी तर एवढं रोज पंचशिलेचं पालन करतो, मी अष्टशिलेचं पालन करतो, माझ्यावरच काय येत राहते. मग भगवंत म्हणतात, जर तुमच्यावर दुःख आलं तर त्याला समजून घ्या, त्याला जाणा, अरे माझ्यावर आज दुःख आलेलं आहे, हेही बदलून जाईल. आणि सुख आलं तर सुख चालूच आहे ना, सुखामागं दुःख, दुःखामागं सुख चालूच राहतं का नाही. म्हणून याला जर दूर करायचं असेल तर भगवंत म्हणतात, माझा जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गाने चालणं अनिवार्य आहे. तुम्ही म्हणसाल की भंतेजी मग आम्ही तर खूप चालतो, आम्ही तर सुख खूप करतो, मग आमच्यावरच काय येतो? तुम्ही कुठेतरी कुठेतरी आपण चुकलो असेल, कुठेतरी आपल्याच्यानं गडबड झाली असेल, म्हणून तुमच्यावर येतो ना, आहे की नाही? म्हणून आपण काय केलं पाहिजे, ज्या वेळेस तुमच्यावरती परिस्थिती आली तिला दूर सारण्याचं, ठीक आहे माझ्यावर आली ना आली, तिला बघण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून ज्या ज्या लोकांनी शिबिर केले असतील त्यांचं लक्षच गेलं असेल, ज्यांचे शिबिरच नाही केले त्यांना माहितीच नाही आनापान काय आहे, आहे की नाही? खूप महत्वाचं आहे. आनापानावर सर्व गोष्ट आहे. आनापानावरच भगवंतांनी त्याच्यावर विजय प्राप्त केलेला आहे मार्शेनेवर. म्हणजे आपल्यावर दुःख जे येते ना हे मार्शनाच येत असते. म्हणजे तुमच्या मनासारखी गोष्ट नाही झाली की लगेच आपण चिडचिड होतो, दुःखी होतो, कष्टी होतो, अरे माझ्यावर दुःख आलं, माझ्यावरच काय आलं, हे कसं काय येत असते माझ्यावर. आपण कुठेतरी काहीतरी आपल्याच्यानं चूक झाली असेल, म्हणून दुःख तुमच्यावर येत असते. म्हणून भगवंत म्हणतात, जर तुम्हाला दुःख सारायचं असेल, दुःख दूर करायचे असतील, तर माझा जो पंचशील आहे याचा पंचशिलेचा काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे आपण? हत्या नाही केली पाहिजे. हत्या काय नाही केली पाहिजे? कायानं नाही केली पाहिजे, वाणीनं नाही केली पाहिजे आणि मनानं नाही केली पाहिजे. आणि हे हत्याचा जर विचार जर येतो असेल तर मनाने येतो पहिले. कोणाला जर मारायचं असेल ना, कोणाला जर शिवी द्यायची असेल ना, कोणाला बोलायचं असेल ना, सर्वात प्रथम तुमच्या मनावर होतो आणि मनावर झाल्यानंतर तुमच्या वाणीवर येतो, शरीरावर होतो, म्हणजे संवेदना होतात. संवेदना होतात ना आपल्याला. एखाद्या जर तुम्हाला जर एखाद्याने तुमची निंदा केली, निंदा केली की लगेच तुम्हाला राग येतो, मग पारा चढतो आपल्याला, अरे माझी ते निंदा करत आहे. निंदा केली ना, लगेच तुमच्या दुःखद संवेदना तुमच्या शरीरावर उत्पन्न होतात आणि दुःखद संवेदना उत्पन्न झाल्या की तुमच्या शरीरावर वाणीवर येतात. म्हणून भगवंत म्हणतात, जर तुम्हाला हे जर समजलं, हे जर श्वासावर लक्ष आनापान जर समजलं तुम्हाला, तर तुमची उन्नतीच होत राहते. सुख येणारच आहे, दुःख येणारच आहे. म्हणून या गोष्टीवर जेव्हा आपण बोट ठेवतो, म्हणजे बघतो त्याला, अरे दुःख आलं ना, लगेच आपण हे करतो, मन आपलं बेचैन होते, अरे माझ्यावर दुःख आलं, माझ्यावर कसं काय होते आणि ही गोष्टी माझ्यावर का होते. म्हणून आपण काय केलं पाहिजे की त्याला दूर सारण्याचं काम केलं पाहिजे, जाणलं पाहिजे, अरे माझ्यावर आलं आलं, आता माझा काय, आजचा कुठला जन्मदिवस आहे, वाढदिवस नाही म्हणत, जन्मदिवस आहे की नाही. आजच्या दिवशी आपला अरहंत आजच्या दिवशी जन्माला आला, म्हणून त्याचा जन्मदिवस तुम्ही साजरा करत आहे. आणि वाढदिवस म्हटलं तर प्रत्येक क्षणाला वाढतो आपण, प्रत्येक क्षणाला वाढत आहे. म्हणजे सकाळचा अरहंत वेगळा होता, आताचा अरहंत वेगळा आहे. मग तुम्ही सेकंदाला, मिनिटाला, दिवसाला करता का वाढदिवस? नाही करू शकत. म्हणून काय केलं पाहिजे, हा जन्मदिवस आहे, म्हणून या जन्मदिनानिमित्त जे काही आपण पुण्य अर्जित केलेलं आहे, म्हणून पुण्य करत असताना जे काही आपली इच्छा असतात, ते इच्छा जर पूर्ण करायच्या असतील तर भगवंत म्हणतात, नेहमी सकाळ संध्याकाळ माझे त्रिशरण पंचशील ग्रहण करा. बोला तुम्ही, वाणीतून बोला. रोज भगवंताला मेणबत्ती, अगरबत्ती, धूपबत्ती लावा. आणि एक जाणीवपूर्वक उदाहरण सांगतो. आई वडील असतील तर त्याचं सकाळी उठल्यानंतर वंदन करा. सासू सासरे असतील तर सकाळी उठल्यानंतर सर्व गोष्टी झाल्यानंतर वंदन करा. बघा तुमचा दिवस कसा जातो, चांगला जातो. म्हणून आपण काही जे मोठे लोक असतात ना, जर आपण मोठ्या लोकांचे जे गुरुवर्य असतात, म्हणजे आपल्यापेक्षा मोठे, गुरुवर्य म्हणजे आपल्यापेक्षा मोठे ना, म्हणून त्या लोकांचं वंदन केलं ना, तुमचा दिवस चांगला जातो आणि तुमच्या चित्तामध्ये जे काही मळ असतो, जे काही आपल्या वर परिस्थिती येत असते, ते दूर बी सारल्या जात असते. ते कशामुळे जाते? कारण की धम्म आहे ना आपल्याकडे. म्हणून धम्म आहे हा नेहमी तुमचं रक्षण करत असतो. कधी कधी काय म्हणतो की बाबा हे आपल्यावर काय येतो, काय करतो, आमच्यावर एवढं आलं, कसं काय दूर गेलं? कारण की तुम्ही धम्माचे आचरण केलं ना. मग धम्माचे आचरण काय केलं? आजच्या दिवशी शील घेतलं. आजच्या दिवशी मी काय केलं, माझ्याकडून कोणाचं वाईट नाही झालं पाहिजे, माझ्याकडून कोणी हत्या नाही झाली पाहिजे, माझ्याकडून चोरी नाही झाली पाहिजे, वाईट विचार बी नाही आला पाहिजे आणि नशापान बी नाही झालं पाहिजे, कोणाची चुगली नाही झाली पाहिजे. हे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. हे जर आपण केलं आणि तुम्ही करून बघा, करायला काही हरकत नाही आहे. भगवंत काय म्हणतात, जे मोठे लोक असतात, म्हणून महामंगल सुत्तामध्ये बोललेलं आहे, माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्स संगहो अनाकुला च कम्मंता एतं मंगलम उत्तमम्. मंगल तुमच्या जवळच आहे, इकडे तिकडे धुंडायची काही आवश्यकता नाही. भगवंतांनी जो दिलेला आहे 38 मंगलामधलं माता पिता, म्हणजे जे आई वडील असतील तर त्यांची तुम्ही सेवा इमाने इतबारे करा. इमाने इतबारे म्हणजे काय? आपण तर तुम्ही सेवा करता, रोज तुम्ही हातपाय धुता किंवा आई वडिलांचे हातपाय दाबता, हे तुमचं कर्तव्य झालं, त्याला सेवा नाही म्हणत. ते तुमचं कर्तव्य आहे, कारण की त्यांनी जन्माला घातलं ना, म्हणून त्यांचे. आणि तुम्ही जर त्यांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर त्यांना आपण शिलाच्या मार्गावर, सद्धम्माच्या मार्गावर, कुशल मार्गाच्या मार्गावर, दानाच्या मार्गावर लावणं आवश्यक आहे. तरच त्याच्या याच्यातून मुक्त होऊ शकतो, अन्यथा मुक्त होऊ शकत नाही. म्हणून काय केलं पाहिजे? सासू सासरे असतील, है ना, सासू सासरे आहेत तुम्हाला, आणि खूप पुण्यवान लोक आहेत की त्यांना सासू सासरे बी आहेत, आई वडील बी आहेत. काही काही लोकांना सासू सासरे नाही, आई वडील बी नाही, ते पुण्यच करू शकत नाही. म्हणून ज्या लोकांना आई वडील आहेत, सासू सासरे आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही करून बघा फक्त त्याचा अनुभव किती होतो. सकाळी उठल्यानंतर आपलं सर्व पूजा आटपल्यानंतर त्यांचं वंदन करा, काहीच हे करायचं नाही. बाबा, आई, मला वंदन करू द्या आणि बाकीचे मी काम करणार आहे. तुम्ही करून बघा. आणि तुमच्या जो मोठ्यांचा आदर केला ना, तर आपलाही आपले लहान मुलं आदर करणार, आपल्या पावलावर पाऊल मार्गावर चालतील. म्हणून आपण काय केलं पाहिजे की त्या मार्गानं चालण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. म्हणून आजचा अरहंत, त्याच्या नावातच अरहंत आहे, आहे की नाही? आणि काय सांगता येते, पुढे चालून तो भिक्षू बी होईल. कधी चालून की काय चालून आपल्या जीवनाला कंटाळून तो त्या मार्गाने चालेल. म्हणून आपण वेळोवेळी जो काही धम्म आचरण करत असतो, तो आपल्या मुलांना घेऊन सोबत विहार असेल, त्यांना तो मार्ग चालण्याचा दाखवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून मगाशी मी धोजोग सुत्त बोललेलं आहे. धोजोग सुत्त यासाठी बोललो की जे काही ते भीतीचं वातावरण असेल, या घरामध्ये जे भीत असेल किंवा भगवंतांनी एक छोटंसं सांगतो आणि थांबतो. भगवंतांनी असंच भिक्षू लोक जंगलामध्ये ध्यान करायचे, जंगलामध्ये, शून्यागारामध्ये, आणि उघड्यावर करायचे. उघड्यावर म्हणजे असं आसमानचं. आणि तेव्हा भगवंतांनी सांगितलं, जेव्हा श्रावस्तीमध्ये होते भगवंत, तेव्हा त्यांना सांगितलं की भिक्षूंनो, बोलावलं सर्वांना, आणि तुम्ही ध्यान करत असताना तुमचं मन थांबत नाही, मन लागत नाही, मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्हाला भीती वाटतो ना, मारसेना तुम्हाला म्हणजे ध्यान करू देत नाही, अनेक प्रकारची चित्त भटकत राहते, तर मग तुम्ही काय केलं पाहिजे? बुद्धानुस्सती केली पाहिजे. बुद्धानुस्सती काय? Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. बुद्धाचे गुण आहेत, नऊ गुण आहेत, त्या गुणाला स्मरण केलं पाहिजे. ऑटोमॅटिक तुमचं भय, तुमचं द्वेष, तुमचे मनातील जे विकार आहेत समजा ते दूर दूर होत राहतात. आणि धम्मानुस्सती सांगितले, Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ yāvajīvitapariyantаṃ saraṇaṃ gacchāmi. मी जे धम्माचे गुण आहेत सहा, त्या धम्माच्या गुणाला मी सहा गुणाला स्मरण करतो, वंदन करतो. आणि संघानुस्सती सांगितली, Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. आजच्या दिवशी काय केलं तुम्ही? पुण्य केलं. काय केलं? भंतीना बोलावलं, पाहुणचार केला, आवनीय आमंत्रण केलं. आमंत्रण केलं ना तुम्ही? आमंत्रण दिलं, पावनीय पाहुणचार केला. कशाचा? मांड्याचा, आहे का नाही? हे तुम्ही पावनीय, दक्खनीय म्हणजे दक्षिणा, अंजली करणे म्हणजे सर्वच दान. म्हणजे एवढं तुम्ही आजच्या दिवशी पुण्य केलं. आणि सर्वात भगवंत म्हणतात, जर पुण्य कमायचं असेल तर भिक्खू संघ आहे. म्हणजे तुम्ही काय केलं? दानाचं म्हणा, खायचं म्हणा, बी टाकण्याचं काम केलं. बी टाकला ना, एक दिवस झाड होईल, फुल होईल, मोठं झाड होईल, सावली येईल किंवा फळं येतील, पण टाकावं तर लागेल तुम्हाला. आणि ती खेती तुमच्याकडे आहे, म्हणून आपण वेळोवेळी कुठलेही भंतेजी असो बोलावायचं बिंदास, शुद्ध अंतःकरणाने जे असेल ते आपल्याकडे. एवढंच नाही की एवढंच दिलं पाहिजे म्हणून तेवढं नाही, जे आपली ऐपत असेल, आपली तुमची परिस्थिती असेल, तसं तसं आपण दान करण्याचं काम केलं पाहिजे. आणि भगवंत म्हणतात, सब्ब दानं धम्मदानं जिनाति. सर्वात श्रेष्ठ दान जे आहे धम्माचं आहे. भोजन दान दिलं, उद्या डबल भोजन भूक लागेल. औषध दान दिलं, डबल दुसऱ्या दिवशी औषध संपल्यानंतर डबल औषध लागेल. कपडे दान केले तुम्ही, कपडे फाटून जातील. पाणी दान केलं, लगेच नंतर तहान लागेल. रक्तदान केलं, जीवन वाचेल. नेत्रदान केलं, दुसऱ्याच्या कामात दिसणार. अवयव दान केलं, त्याचं जीवन होणार, आहे की नाही? त्याच्यानंतर देहदान आहे आणि त्याच्या वरचं वरचं श्रेष्ठ दान आहे सर्व धम्माचं. मग धम्माच्या दानामुळे तुमचे दुःख आहे, तुम्हाला सर्व प्रत्येकाला दुःख आहे. मग दुःख कमी कमी करण्यासाठी भगवंत म्हणतात आपण देण्याचं काम केलं पाहिजे. काही दान करा तुम्ही. तुमच्याकडे भंतेजी आले, भोजन दान द्या, पाणी दान द्या, अर्थदान द्या, थोडंसं बसवा, विहारात जा. जे आपल्याला करता येईल तेवढं आपण करण्याचं काम करायचं. आणि निमित्त कुठलाही फक्त जन्मदिवस आहे, म्हणून अरहंत, त्याच्या नावातच अरहंत आहे, म्हणजे जीवनमुक्त आहे. अरहंत म्हणजे कोण? मुक्त, म्हणजे त्याला नाही कशाचीच कशाचीच तृष्णा नाही, सर्व दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त आहे. त्याला म्हटलेलं आहे भगवंतांनी अरहंत, आहे की नाही? रागातून, द्वेषातून आणि मोहातून जो व्यक्ती मुक्त होतो, म्हणजे याच्यातून दूर जातो, तो अरहंत आहे. त्याच्या नावातच अरहंत आहे. म्हणून अरहंताला मी जन्मदिनानिमित्त जे काही आजच्या दिवशी जे काही पुण्य अर्जित केलं, असंच नेहमी नेहमी वेळोवेळी पुण्य अर्जित करत राहायचं. आणि जाणीवपूर्वक सांगतोस तुम्ही की आपण या चार लोक आहेत ना, यांची इमान एक बार सेवा करा. तुमच्याकडे कोणालाच कुठेच जायची आवश्यकता नाही, सुख तुमच्याकडेच आहे, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. कधी कधी म्हणतो, अरे सुखाच्या मागं लागतो आपण, अरे मला पाहिजे, मला पाहिजे. आपण सर्व सुखाच्या मागं धावू ना, तुम्ही म्हणा, मी म्हणा, कोणीही सुखाच्या मागं धावत आहे. अरे मला दुःख नको, मला सुखच पाहिजे. पण भगवंत म्हणतात, जर तुमच्यावर दुःख आले तर सुख तुमच्या जवळ येणार आहे. म्हणून दुःखाला तुम्ही दूर करायचं. अरे दुखत आहे ना, हे बी म्हणजे बदलेल, हे बदलेल, तसंच नाही राहत. म्हणून तुम्हाला म्हणतो श्वासावर लक्ष ठेवा, श्वास येत आहे, जात आहे, म्हणून त्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि पुण्य तुमच्याकडेच आहे, पुण्याचं नदी वाहत आहे. जे पुण्याचं जेवढं जेवढं प्राशन करता येईल, जेवढं जेवढं तुम्हाला लागेल, तेवढं तेवढं पुण्य अर्जित करायचं. आणि आपलं जे जीवन आहे, उर्वरित जीवन आहे, ते सुखानं, शांतीनं, समाधानं जीवन जगायचं. म्हणून या दुसऱ्या जन्मदिनानिमित्त अरंत दादाला, अरंत अमोल तेलगोटे या दादाला मी भिक्खू संघातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो. त्याला आयु लाभो, वर्ण लाभो, सुख बल प्राप्त हो आणि इच्छा प्रतिइच्छा पूर्ण हो. अरंत दादा खूप मोठा हो, खूप कल्याण हो दादाचं, मंगल हो, मंगल हो, मंगल हो. साधु, साधु, साधु. करा. नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधु, साधु, साधु. Demaṃ pūjemaṃ pūjemi. Dutiyampi tatiyampi. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānaṃ tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu taṃ saṅghaparanti. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sampattimeva ca, tato nibbānasampatti me natthi samijjhantu. खूप मंगल हो, कल्याण आरोग्य लाभो, इच्छा प्रतिइच्छा पूर्ण हो. अरंत दादाला खूप खूप मंगल कामना, आयु लाभो, वर्ण लाभो, सुख बल प्राप्त हो. आपल्या तेलगोटे परिवाराचं नाव रोशन करो, रोशन करो, रोशन. साधु, साधु, साधु.